अमळनेर तालुक्यातील पाडळसरे येथील निम्न तापी प्रकल्पावरील उपसा सिंचन योजनांच्या निविदा प्रक्रियेला सुरुवात झाली असून या माध्यमातून तापीवर पाडळसरे येथे 841.74 कोटींचा उपसा सिंचन प्रकल्प उभारला जाणार आहे. ज्या पद्धतीने घरात नळाद्वारे पिण्याचे पाणी मिळते, त्याच पद्धतीने थेट प्रत्येकाच्या शेतांपर्यंत पाईपलाईनद्वारे पाणी पोहोचवण्याची ही संजीवनी योजना असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली. याचा अमळनेरसह पारोळा, धरणगाव व चोपडा तालुक्यातील हजारो हेक्टर जमिनीला फायदा होणार आहे. दरम्यान मंत्री अनिल पाटील यांच्याच प्रयत्नाने धरणाची चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. या सुधारित मान्यतेद्वारे मंत्री पाटील यांच्या आग्रहाने शासकीय उपसा सिंचन योजनांचा समावेश करण्यात आला आहे. निम्न तापी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याच्या कामात एकूण 25,657 हेक्टर शेत जमिनी सिंचनासाठी पाईपलाईनद्वारा पाणी देण्याचे नियोजन आहे. या शासकीय उपसा सिंचन योजनेमुळे अमळनेर तालुक्यात 19,987 हेक्टर, चोपडा तालुक्यातील 2,561 हेक्टर आणि धरणगाव तालुक्यातील 381 हेक्टर व पारोळा तालुक्यातील 2,728 हेक्टर जमिनीस सिंचनाचा लाभ मिळणार आहे. या शासकीय उपसा सिंचन योजनांची निविदा सूचना तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगाव यांचेद्वारे नुकतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या कामाची निविदा किंमत रुपये 841.74 कोटी इतकी आहे. दरम्यान शासनाने या प्रकल्पाला मोठ्या मनाने मंजुरी दिली आहे. आता प्रत्यक्ष निविदा प्रक्रिया देखील सुरू झाल्याने आनंद आहे. यामुळे तालुक्यातील जिरायत हा शब्द कायमचा निघून बागायत हा सन्मानाचा दर्जा शेतीला मिळेल. त्यामुळे या भूमीचा भूमिपुत्र म्हणून माझी स्वप्नपूर्ती होत असल्याचे मंत्री अनिल पाटील यांनी सांगितले. शांततेत व शिस्तीत मिरवणूक काढून वेळेच्या आत गणेश विसर्जन करणाऱ्या आदर्श मंडळांचा यंदाही श्री सन्मान होणार असून दगडी दरवाजाजवळ भव्य मंचावरून येणाऱ्या सर्व मिरवणुकांचे अनोखे स्वागत केले जाणार आहे. अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघ, Mundada foundation, Amalner police station, Amalner Nagar Parishad आणि महसूल विभाग अमळनेर आदींच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. गेल्या वर्षी देखील हा उपक्रम राबविला असता सर्व मंडळांनी भरभरून दाद देत या मंचावरून होणाऱ्या सर्व सूचनांचे तंतोतंत पालन केले. परिणामी कोणताही गोंधळ न होता सर्व मिरवणूक शांततेत पार पडल्या. तसेच आदर्श गणेश मंडळाचा व कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करणाऱ्या हिंदू मुस्लिम कार्यकर्त्यांचा देखील ट्रॉफी व नारळ देऊन सन्मान झाल्याने त्यांचाही उत्साह वाढला होता. मागील वर्षाचा चांगला अनुभव पाहता पत्रकार संघ आणि मुंदडा फाउंडेशन यांनी यावर्षी देखील पुढाकार घेतल्याने पोलीस विभाग, नगर परिषद आणि महसूल विभाग या सर्वांनी यात सहभागी होण्यास सहमती दर्शवली आहे.
17 सप्टेंबर रोजी दगडी दरवाजाजवळ उभारण्यात येणाऱ्या मंचावरून सायंकाळी 6 वाजल्यापासून मंडळांना श्री सन्मान ट्रॉफी व नारळ देऊन सन्मानित केले जाणार आहे. अमळनेर तालुक्यातील बोरी नदीवर बांधण्यात आलेल्या रुबाजीनगर ते हिंगोणे गावादरम्यान बंधाऱ्याला भगदाड पडल्याने पाणी वाहून जात आहे. सिंचनावर याचे परिणाम होणार आहेत. संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी होत आहे. अमळनेर तालुक्यातील सिंचन क्षेत्र वाढण्यासाठी तसेच पाणी टंचाईवर मात करण्यासाठी बोरी नदीवर बंधारे बांधण्यात आले आहेत. रुबजीनगर वस्तीच्या पुढे आणि हिंगोणे गावाच्या अलीकडे मे महिन्यात बंधारा बांधण्यात आला. मात्र पहिल्याच पुरात बंधाऱ्याच्या पश्चिमेला एका कोपऱ्याला भगदाड पडल्याने नदीला आलेले पाणी वाहून जात आहे. नदीचा पूर ओसरल्यावर जो पाणीसाठा या ठिकाणी होणार होता तो बंधाऱ्यांमुळे वाहून जाणार आहे. परिणामी सिंचन क्षमता कमी होऊन शेती व्यवसायावर परिणाम होतील. त्यातल्या त्यात आजूबाजूला पाणी टंचाईला सामोरे जावे लागू शकते. निकृष्ट दर्जाचे काम झाल्याचा आरोप शेतकरी नेते शिवाजी पाटील यांच्यासह काही नागरिकांनी केला आहे. तर वाळू चोरीमुळे खड्डा पडल्याने हा प्रकार घडल्याचे अधिकारी सांगत आहेत. एकंदरीत गैरकामामुळेच बंधाऱ्याचे नुकसान झाल्याचे उघड आहे. दरम्यान घटनास्थळी कमरे इतक्या पाण्यातून सुद्धा वाळू काढली जात असल्याचे दिसून येते. त्यामुळे अवैध वाळू वाहतूक की निकृष्ट कामामुळे तर बंधारा फुटला नाही ना, अशीही शंका व्यक्त केली जात आहे. यावर्षी देखील त्यात पाणी साठणार नाही म्हणजे विहिरीची पाणी पातळी वाढण्यास कृत्रिम बाधा निर्माण झाली आहे. घटनास्थळी पुष्पा परदेशी, पियुष माळोदे या दोन अधिकाऱ्यांनी पाहणी केली. त्या ठिकाणी वाळू चोरांनी वाळू खोदल्याने पायाखालील भाग मोकळा झाला असून बंधाऱ्याला भगदाड पडले असे अधिकाऱ्यांनी सांगितले. या बंधाऱ्याची किंमत 1 कोटी 2 लाख रुपये असून कंत्राटदाराला फक्त 25% रक्कम अदा केली आहे. त्यांच्याकडून पूर्ण काम करून घेतल्याशिवाय बिल अदा होणार नाही असे चोपडा येथील मृदसंधारण विभागाचे उपविभागीय अभियंता बाळकृष्ण ढंगारे यांनी सांगितले.
मी शिवाजी दौलत फाटे. या ठिकाणी हा जो बोरी नदीवर बंधारा बांधकाम झालेला आहे, हे नुकतंच मे महिन्यामध्ये बांधकाम संपलं, मे 2024, आणि आता सप्टेंबर 2024 चालू आहे. म्हणजे 4 महिन्याच्या आत हा बंधाऱ्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि या बंधाऱ्यामधून खालून बोगदा पडला आणि जवळजवळ 70-80 का 150 क्युसेसचं पाणी वाहून जात आहे. म्हणजे आता बोरी नदीला पाणी आलं आहे, जोरमा आच्छल पाणी आहे, निर्मळ पाणी आहे, त्याच्यामुळे हे पाणी मोठ्या प्रमाणामध्ये फ्लोमध्ये वाहत आहे, म्हणून त्या बंधाऱ्यामध्ये पाणी दिसतंय. परंतु ज्या वेळेला नदीचा फ्लो बंद होईल त्यावेळेला या बंधाऱ्यामध्ये काही पाणी शिल्लक राहणार नाही. बंधाऱ्याचं बांधकाम चांगलं व्हायला पाहिजे होतं आणि डिपार्टमेंटचे इंजिनियर काय करतात, या डिपार्टमेंटचे इंजिनियर काय करतात आणि यांचं लक्ष आहे का? ह्या तालुक्याचे आमदार, मंत्री, कॅबिनेट यांचं नियंत्रण आहे का? तालुक्यामध्ये कुठं कसे कामं चालू आहेत, कसं भ्रष्ट मार्गाने चालू आहे, याच्याबद्दल यांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे.
अमळनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी शहरी भागातील मुख्याध्यापकांची नुकतीच आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी बदलापूर येथील घटनेची आपल्या शाळेत पुनरावृत्ती होऊ नये यासाठी मुख्याध्यापकांनी दक्ष राहायला हवे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेबाबत कोणताही निष्काळजीपणा सहन केला जाणार नसल्याची तंबीच मुख्याध्यापकांना दिली. ही आढावा बैठक नगरपालिका सभागृहात आयोजित करण्यात आली होती. राज्यात शालेय आवारात घडणाऱ्या अनुचित घटनांची संख्या वाढत असल्याने शासनाने त्यावर उपाययोजना म्हणून प्रत्येक शाळेत CCTV कॅमेरे बसवणे, विद्यार्थी सुरक्षा समिती, सखी सावित्री समिती व तक्रार पेटी बसवण्याबाबत शासन निर्णय काढून एका महिन्याच्या आत बसवण्याबाबत मुख्याधिकारी नेरकर यांनी सूचना दिल्या. बैठकीला प्रशासन अधिकारी दीपाली पाटील, उपमुख्याधिकारी संदीप गायकवाड, लिपिक सुनील पाटील व मुख्याध्यापक उपस्थित होते. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व क्रीडा परिषद जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शासकीय शालेय बॉक्सिंग जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत GS high school अष्टपैलू खेळाडू जयेश अमृत पाटील हा 17 वर्षाआतील आणि 46 ते 48 वजन गटात अमळनेरचे प्रतिनिधित्व करणार आहे. जयेश याने याआधी कुस्तीत सुद्धा प्रावीण्य मिळवले आहे. त्याचे संस्थेचे चेअरमन व संचालक मंडळाने अभिनंदन केले आहे.